नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. एकीकडे संपूर्ण देशभरात लोकसभा निवडणूक निकालाची तयारी सुरू असताना दुसरीकडे मुंबईत मात्र एक अतिशय धक्कादायक घटना घडली असून या घटनेमुळे संपूर्ण राज्यभरात खळबळ उडाली आहे. दरम्यान मुंबईतील IAS अधिकाऱ्याच्या मुलीनं इमारतीच्या 10व्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. उच्च आणि तंत्रशिक्षणाचे सचिव तसेच वरिष्ठ IAS अधिकारी विकास रस्तोगी यांच्या मुलीनं मंत्रालयाच्या समोरच्या बिल्डिंगवरून उडी मारून आत्महत्या केली आहे. विकास रस्तोगी आणि राधिका रस्तोगी या IAS दाम्पत्याची मुलगी लिपी रस्तोगी हिनं इमारतीवरून आज पहाटे 4 वाजता उडी मारून आत्महत्या केल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान रस्तोगी हे 1995च्या बॅचेस महाराष्ट्र कॅरिडोरचे IAS अधिकारी आहेत आणि त्यांचीच मुलगी लिपी रस्तोगी हिनं मंत्रालयाच्या समोर असलेल्या बिल्डिंगवरून उडी घेत आत्महत्या केल्यानं संपूर्ण खळबळ उडाली आहे. दरम्यान लिपी रस्तोगी ही 27 वर्षाची होती. मुंबईतील मंत्रालयासमोरील सुनीती इमारतीत रस्तोगी कुटुंब राहत आहे, जिथे हा प्रकार घडला असून त्या ठिकाणी सुसाईड नोट देखील सापडले असल्याचं सांगण्यात येत आहे. दरम्यान या घटनेनंतर तात्काळ पोलिसांनी धाव घेत या घटनेचा तपास सुरू केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार लिपी रस्तोगी ही वकिलीचं शिक्षण घेत होती. शैक्षणिक कामगिरीच्या चिंतेत ती होती, परंतु तिने कोणत्या कारणामुळे आत्महत्या केली याचं कारण अद्याप देखील अस्पष्ट आहे. मात्र या घटनेमुळे मुंबईत खळबळ उडाली आहे.